तो जसा जसा समोर येते ना तशी तशी त्याची आकृती अशी मोठी होत गेली आणि तो असा एकदम जवळ येईपर्यंत त्याची आकृती याप्रमाणे झाली जसा की तो एखादा माणूस असावा. त्याचा चेहरा दिसला नाही, तो कोण आहे तो दिसला नाही आणि तो जो कुत्रा आहे तो चालता चालताच अचानक माणसाच्या आकृतीमध्ये परिवर्तित झाला आणि ती आकृती एकदम त्याच्या चेहऱ्यापुढे अशी येऊन उभी राहिली. मंडळी, तुम्हाला दुर्गापूर माहिती आहे का? हे शहर बंगालमध्ये आहे आणि खूप लोकांचं असंही म्हणणं आहे की जे बंगालमधले लोक असतात ना ते थोडं ब्लॅक मॅजिकमध्ये समोर असतात. त्यांना ब्लॅक मॅजिक करणे, जादूटोण्याची सिद्धी प्राप्त आहे तिथल्या सगळ्या लोकांना. त्यामुळे बंगालच्या लोकांसोबत जास्त कोणी खेटत नाही. आता या गोष्टीवर मी का फारसा विश्वास ठेवत नाही, पण हां, जसं हे चॅनल ओपन केलं आहे ना तसं तसं मी ज्या स्टोऱ्या वाचतोय, जे ऐकायला येते त्याच्याहून मला आता पन्नास टक्के वाटायला लागलं की अशा काही गोष्टी असू शकतात. पहिले मीही समजायचो या सगळ्या काल्पनिक आहे आणि मनोरंजन म्हणून मी बोलायचो आणि सांगायचो पण पण आता आता थोडं पन्नास टक्के वाटतं की यार ह्या गोष्टी असू शकतात. तर अशीच एक आज रिअल घटना मी तुम्हाला सांगणार आहे जी की दुर्गापूरमध्ये घडलेली आहे आणि ज्या व्यक्तीसोबत घडलेली आहे ना तो व्यक्ती आता प्रेझेंट लाईफमध्ये कॅनरा बँकेमध्ये कामाला आहे. त्या मित्रासोबत ही घटना घडलेली आणि तीच मी घटना आपल्यासमोर मांडणार आहे. तर मंडळी, खूप जणाची आदत असते संध्याकाळी काम वगैरे करून घरी आल्याच्या नंतर, जेवण वगैरे झाल्याच्या नंतर थोडंसं घराबाहेर फिरतात, म्हणजे मोकळ्या मैदानामध्ये जातात, फिरतात, येतात, घंटा दीड घंटा मोकळे पाय करतात आणि घरी येऊन मस्त फर्स्ट क्लासपैकी झोपी जातात. तसं याही माणसाची आदत होती की बाहेर जायचं, फिरायचं, यायचं आणि घरी आल्याच्या नंतर थोडं जेवण वगैरे करायचं आणि झोपी जायचं. याचा टायमिंग होता संध्याकाळी सहा साडेसहा वाजता घराच्या बाहेर निघायचा आणि सात साडेसात वाजता तो वापस यायचा, म्हणजे एक तास तो कम्प्लिटली बाहेर फिरायचा, अशी याची टायमिंग होती. आता या मित्राचं नाव आर्य असं आहे. आता आर्या जो आहे हा रेग्युलरप्रमाणे फिरायचा, पण आज जेव्हा तो कामावून घरी आला ना त्यावेळेस खूप जोरात पाणी चालू होतं आणि तो कॅबने घरी आला होता, त्यामुळे त्याला पाण्याची काही अडचण वगैरे भासली नाही. पण त्याचं जे रोजचं रुटीन आहे, सहा वाजता घराच्या बाहेर निघायचं, फिरायचं, घरी यायचं, ते थोडंसं लेट झालं. आता तो इतक्या रात्री बाहेर कुठं फिरायला गेला नाही. पाणी साडेआठ वाजता थांबला. साडेआठ वाजता याने विचार केला की आता कसं करावं, जावं की नाही. आता नाही जावं तर याला झोप येत नव्हती, जावं तर आता उशीर झाला आहे, कुठं फिरावं, काय बोलावं, ज्या माणसासोबत बोलायचे ओळख आहे त्या माणसं तर आता भेटणार नाहीत. तरी पण हा म्हणला की चला ठीक आहे, हातपाय मोकळे होतात तोपर्यंत आपण जाऊन येऊयात. तर हा जो आर्य आहे हा साडेआठ वाजता आपल्या घराच्या बाहेर निघतो आणि फिरतो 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 फिरता फिरता याला एक माणूस दिसतो, एक अनोळखी माणूस. तो एका बेंचवर बसलेला, तो गोट्याचे बेंच नसतात का, त्या गोट्याच्या बेंचवर तो बसलेला असतो. हा तिथे जातो, त्याला बोलतो, त्याला बोलल्याच्या नंतर तो त्याची स्टोरी सांगायला लागतो, हा याची स्टोरी सांगायला लागतो. म्हणजे एका राशीची जर दोन माणसं भेटले ना तर गप्पा वगैरे जरा चांगल्या रंगतात. आता गप्पा गप्पांमध्ये यांना खूप उशीर झाला.
आता याला अलाराम वाजल्याच्या घडीमध्ये, जो की घरी आल्याच्या नंतर जेव्हा हा मोबाईल वगैरे बघतो त्यावेळेस याचा अलाराम वाजतो अकरा साडे अकरा वाजताला झोपण्याचा. टाईम टेबलनुसार काम करतो हा. तर याचा अलाराम वाजतो साडे अकराचा. हा घडीमध्ये बघतो तर अरे यार साडे अकरा वाजले. तो त्या माणसाला म्हणतो बरं ठीक आहे, भेटूया उद्या सकाळ उद्या संध्याकाळी आपण पुन्हा. तो म्हणतो ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. तो तिकडे जातो आणि हा उठून आपल्या घराकडे निघतो. आता घराचं अंतर आणि याचं अंतर हे कमीत कमी दीड दीड किलोमीटरचं असावं. चालत चालत तो दीड किलोमीटर गेला होता. साडे अकरा वाजले होते. आता हा तिकून झप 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 घराकडे यायला लागला. ज्या गल्लीनं तो घराकडे येऊ लागला ती गल्ली आता एकदम सुनसान झाली होती. दहा एक वाजता सगळे लोक आपापल्या घरामध्ये जाऊन बसले होते. गल्लीमध्ये कोणीही दिसत नव्हतं आणि एरी पण त्या एरियामधल्या ज्या गल्ल्या आहेत त्या लवकरच सुनसान होत होतात. तर आर्या आपल्या घराकडे झपझप पावलं उचलत उचलत त्या गल्लीनं आपल्या घराकडे येऊ लागला. आता येता येता याला अचानक एक जणाचा आवाज येतो, हे आर्या. हा गचकर थांबतो. माझं नाव यावेळेस कुणी घेतलं असेल? हा मागं फिरणारच की तो बंगालीमध्ये म्हणतो की कसं काय, तब्येत वगैरे बरी आहे ना, घरचे वरचे बाकी सगळे ठीकठाक आहेत ना, आणि काय तू इकडं आलास आणि मला न बोलता चाललायस? असं म्हणल्याच्या नंतर याला तो आवाज थोडा थोडा आठवू लागला की कोणाचा आहे म्हणून. याच्या डोक्यामध्ये चमकर चमकतं की हा हा आवाज तर त्या व्यक्तीचा आहे. जेव्हा याला कळालं की हा आवाज त्या व्यक्तीचा आहे तेव्हा याच्या पायाखालची जमीन सरकली. अंगावर घामाचे शितोळे यायला लागले. शितोळे म्हणजे अंगामधून बाहेर घामाचे शितोळे. अंगावरचे केस उभे राहायला लागले. आणि ज्या चुनचुन्या मुंग्या असतात ना, त्याला आपण काय म्हणतो, असं झनझन करतात डोक्यामध्ये. बघा तुमच्या कला असेल का ते एकदम भिल्यात की असं झनकर डोक्यामध्ये करतात, तशा टाईपच्या मुंग्या याच्या सगळ्या अंगानं व्हायला लागल्या. हा मागं न पाहता कन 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 पुढे चलायला लागला आणि अचानक पाच सहा पावलं समोर टाकले की याच्या पाठीवर कोणीतरी हात टाकल्यासारखा वाटला. असा मारला, मित्र कसा मारतो असा ठापकर येऊन, तसा मारल्यासारखा तसा मारल्यासारखा वाटला मारला तसा हात दचकला. दचकल्याच्या नंतर असा एकदम एकदम खुट्ट्यासारखं उभं राहिला. असा असा मागं वळण्याची पण याची हिंमत होत नव्हती. पण याच्या खांद्यावरून त्याच्या मित्रांना नक्की हात टाकला. ज्या ते माणसाने याचं नाव घेऊन वा बोलवलं होतं ना, त्याने याच्या खांद्यावर हात टाकला. हात टाकल्याच्या नंतर याच्या कानामध्ये बोलते,
काय मित्रा, अरे मी तुला बोलतोय, आवाज मारतोय आणि तू समोरच जातोय. इज्जत बिज्जत हाय का नाही?
हे सगळं बंगालीमध्ये बोलू लागला तो त्याला, मी मराठीमध्ये सांगतोय. तो इज्जत बिज्जत आहे का नाही? हा एकदम गप्प, याचे दात कडकड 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 वाजते जसं की याला थंडी भरलेली आहे. अंग गरम तापलेलं आहे, अंगामधून घाम फुटतोय, अंगावरचे शहारे उभे राहिलेले आहेत. हा त्याचं ऐकणं बोलणं ऐकतोय, तो त्याचं बोलणं चालूच.
तू चाललाय समोर, मी तुझा मित्र, अरे अरे अरे, असं थोडी असतं यार, चुकीचं आहे नाही, तू बोलायला पाहिजे ना मला.
असं म्हणल्याच्या नंतर तो त्याचा हात खटकर झटकतो आणि कन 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 पुढे चालायला लागतो. जसा पुढे चालायला लागला तसा त्याचा आवाज बदलायला लागला. आवाज सेम, पण आवाजाची जी ट्यून असते ना ती बदलायला लागली. जसं की सुरुवातीला हॅपीनेसमध्ये होतं, आता तो रागाने बोलायला लागला.
आर्या, तुला ऐकू येत नाही का? थांब म्हणलं ना तुला. अरे थांब ना आर्या, अरे थांब, मी बोलतोय ना थांब म्हणून. आर्या बघ, थांबला नाहीस तर माझ्या एवढं वाईट कोणी नाही हा?
असं तो बंगालीमध्ये याला बोलू लागला. मी मराठीत सांगतो हे लक्षात ठेवा. बोलू लागला तो तरी पण थांबत नव्हता. तो जसा जसा बोलायचा तसं तसं याच्या अंगाला घाम सुटायचा. इतक्या कन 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 तो चालायला लागला की या-, बस याचं याला कळत नाही की हा पळतोय की चालतोय. पळावं तर काय होईल, दमानं चालावं तर काय होईल, जोरात चालावं तरी काय, म्हणजे याला काही समजतच नव्हतं की मी चालतोय, पळतोय, थांबावं, जावं की काय. फक्त याच्या डोक्यामध्ये तो एकच प्रश्न घुमू लागला, ज्या प्रश्नाने हा पूर्णपणे भिलेला होता. आता तो जो आवाज रागाने याला बोलू लागला तो आता एकदम रडण्यामध्ये झाला.
आर्या, आर्या थांब ना यार, आर्या मी मी तुला हाक मारतो यार, आर्या प्लीज थांब ना यार, कुणीच थांबत नाही आर्या. आर्या तू तरी थांब यार, तू माझा जिगरी फ्रेंड आहेस ना आर्या. आर्या प्लीज थांब ना यार.
असं रडक्यामध्ये रडक्यामध्ये आवाज आल्याच्या नंतर हा अजून घाबरला. आता हा जितका भिलेला होता, भीता भीता रडला, म्हणजे चलता चलता भीतोय, भीता भीता रडतोय, याची मागं वळून बघण्याची अजिबात हिंमत होत नाहीये. पुन्हा जरासं समोर चालतो, झप झप चलत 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 आणि एकदम एक कुत्रा समोरून उभा राहतो. हा एकदम स्टॉप होतो त्या कुत्र्याला बघून, कारण की कुत्रा खूप विचित्र होता. कुत्रा नॉर्मल दिसू लागला, पण त्याचे जे डोळे आहेत ते डोळे पूर्णपणे लालभडक दिसू लागले. त्या कुत्र्याचे जे नखं आहेत त्याचे बाहेर आत बाहेर आत बाहेर आत करू लागले. आणि जो कुत्रा ज्या जागेवर उभा होता ना त्या जागेवरचा जो वरचा दिवा असतो रोडवरचा, त्या दिव्याच्या खाली सरळ तो उभा होता. त्यामुळे तो कुत्रा स्पष्टपणे याला दिसू लागला. पण आत्तापर्यंत जितका पण तो गल्लीमध्ये चालत आला तितक्यामध्ये जितके पण लाईट होते ते सगळे लाईट बंद होते. पण यावेळेस समोरचा लाईट चालू होता आणि तिथं कुत्रा होता. आता हा त्या कुत्र्याकडे बघून स्टॉप होतो. मागचा आवाजही बंद झालेला असतो, सगळीकडे शांतता पसरते. तो कुत्रा घुरायला चालू होतो, जसं की आता याला तो डसणार आहे. तो कुत्रा घुरायला चालू होतो आणि हळूहळू एक दोन पावलाने असा समोर याच्याकडे येत असतो. तो जसा जसा समोर येते ना तशी तशी त्याची आकृती अशी मोठी होत गेली आणि तो असा एकदम जवळ येईपर्यंत त्याची आकृती याप्रमाणे झाली जसा की तो एखादा माणूस असावा. त्याचा चेहरा दिसला नाही, तो कोण आहे तो दिसला नाही आणि तो जो कुत्रा आहे तो चालता चालताच अचानक माणसाच्या आकृतीमध्ये परिवर्तित झाला आणि ती आकृती एकदम त्याच्या चेहऱ्यापुढे अशी येऊन उभी राहिली. याच्या नाकामध्ये एक असा दुर्गंध बसला की जो दुर्गंध मड सडल्याच्या नंतर बी येणार नाही ना, इतका भयानक दुर्गंध याच्या नाकामध्ये बसला. आणि याने राम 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 म्हणजे घेतलं असेल कोणा देवाचं नाव, देवाचं नाव घेत घेत आपले डोळे गप्प बंद केले आणि एकदम ताट उभं राहिला.
थोड्या अंतराने खडखर काहीतरी वाजलं, म्हणजे काहीतरी पडल्यासारखा आवाज आला आणि हा आपले डोळे उघडतो, बघतो तर सगळीकडे एकदम सुनसान होतं. मागाचे लाईट बंद होते, ते सगळे लाईट लागलेले होते, समोरचाही लाईट लागलेला होता, समोरची आकृती गायब, तो कुत्रा गायब, मागचा आवाज गायब. आणि या सगळ्या कार्यकालामध्ये तो आपल्या घराच्या एकदम समोरासमोर उभा होता. आणि इतकंच नाही, तो जेव्हा त्याच्या घराच्या समोरासमोर उभा होता, त्याच्या जे घराचं लोखंडी गेट आहे ना, ते ॲटोमॅटिक याच्या डोळ्यासमोर उघडलं. आता त्या गेटकडं बघून हा पुन्हा पाच मिनटं आरबडला की असं कसं झालं, कारण की त्याच्या गेटवर ना त्याचा मोठा भाऊ होता, ना आई होती, ना बाबा होते, ना बहीण होती. हा एकदम शांतपणे तिथं उभा होता. पाच मिनटं याने विचार केला, कुठेही काहीही हालचाल झाली नाही. नंतर हा हिंमत करून करून आपल्या घरामध्ये गेला. आता घरामध्ये जायच्या अगोदर जे कंपाऊंड असतं तिकडं असं मागं पुढं बघतो, बघल्याच्या नंतर या कोणी दिसत नाही आणि पटकर घराचा दरवाजा वाजवतो. वाजवल्याच्या नंतर त्याच्या आई घराचा दरवाजा उघडते. हॉलमध्येच भाऊ बसलेला होता टी व्ही बघत बघत. बहीण तिच्या रूममध्ये जाऊन बसली होती, बाबा झोपी गेले होते. आई आणि भाऊ दोघं जण हॉलमध्ये टी व्ही बघू लागले. हा जसा रूम घराच्या मधात आला तसं याने पटकर दरवाजा लावला. आई जवळ असताना याने पटकर दरवाजा लावला, कटकर हे केलं, पटपट किचनमध्ये गेला, पाण्याची बॉटल घेतली. तब्बल एक लिटरची बॉटल त्याने गट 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 स्वतःमध्ये उतरवून टाकली. उतरवून टाकल्याच्या नंतर जे हॉलमधलं कूलर आहे त्याच्यासमोर जाऊन असा डायरेक्ट बसला की ते थंडी जी हवा आहे ती पूर्णपणे अंगाला लागली पाहिजे, अंगामधला घाम गेला पाहिजे. तो हापकू लागला, चळचळ कापू लागला. त्याची आई त्याला बोलवते, काय झालं बाबा, काय झालं बाबा. त्याचा भाऊ म्हणतो त्याला, काय झालं, काय झालं. तो एकदम गप्प, त्याला काहीही बोलता येत नाही. पाच दहा मिनटं तो शांतपणे बसतो. बसल्याच्या नंतर तो बोलायला लागतो की माझ्यासोबत असं असं घडलेलं आहे आणि असं असं का घडलं यार, कसं काय घडलंय. तो भाऊ म्हणतो, काय काय गोष्ट करतोयस तू? हां खरंच मला त्याचा आवाज आलता. आता त्याचा भाऊ त्याला म्हणला की असं कसं शक्य आहे? अरे तुझा मित्र गेल्या महिन्यात ॲक्सिडेंटमध्ये मेलेला आहे आणि तू म्हणतो की त्याचा आवाज तुला आलाय. हा म्हणतो की दादा शंभर टक्के मला त्याचा आवाज आलेला आहे. एकदा नाही, तीन वेळेस नाही, मी काय सांगू तुला, एक सारखा इथपर्यंत येई येई मी त्याच्याच आवाजामध्ये गुंग होतो. आणि जेव्हा त्याचा आवाज बंद झाला ना तेव्हा मला कळालं की मी माझ्या घरासमोर उभा आहे. मला हे पण माहीत नाही की मी घरापर्यंत आलो कसा, कोणत्या गल्लीनं आलोय. आणि जेव्हापासून त्याचा आवाज सुरू व्हायला लागला आणि मी तेव्हापासून मला काहीच कळत नव्हतं. मला फक्त माझ्या डोक्यामध्ये त्याचा आवाज घुमत होता आणि मला माहिती आहे की तो वारलेला आहे, म्हणूनच माझ्या अंगाचं सगळं पाणी पाणी झालं. आणि अचानक ज्या आपल्या घरासमोरचा जो लाईट आहे ना, त्या लाईटाखाली एक कुत्रा उभा राहिला आणि तो कुत्रा माझ्याकडे चलत चलत येता येता माणसाच्या आकृतीमध्ये परिवर्तित झाला. आता त्याची जी आकृती जेवढ्या हाईटची होती ती मला कन्फर्म माहीत होतं की तो तोच होता. मला चेहरा वगैरे काही दिसला नाही, पण मला माहीत होतं की तो तोच होता म्हणून. आता या आर्याचा एक मित्र होता ज्याचा एका महिन्याच्या अगोदर ॲक्सिडेंट झाला होता आणि याचा तो मित्र खूप जिगरी होता.
आणि तो मित्र मेल्याच्यानंतर हा तब्बल आठ दिवस एकसारखा रडल्यासारखा रडला, कारण की खूप जिगरी मित्र होता आणि तो अचानक ॲक्सिडेंटमध्ये वारल्यामुळं तो बिघडला होता. आणि ह्याच्या भावाला हे पण सांगू लागलं की त्याने माझ्या खांद्यावर हात ठेवला, माझ्या पाठीवर दोन थापटा मारल्या, माझ्या कानामध्ये तो फुसफुसला, माझ्या कानामध्ये बोलला आणि मला माहीत नाही की मी जर त्याला बोललो असतो किंवा मा मी मान मागं करून त्याला बघितले असते तर माझं काय झालं असतं. असं म्हणल्याच्या नंतर त्याची आई देवपाटातून अंगारा आणते, त्याच्या कपाळाला लावते आणि त्याला म्हणते, बाबा उद्या सकाळी आपण काहीतरी विलाज करू, आता तू जाऊन झोपी जा. तो एकला झोपत नाही, तो त्याच्या भावासोबत जाऊन झोपी जातो. ती पूर्ण रात्र त्याला न झोप येताच काढावी लागली, कारण की इतना इतकं खतरनाक त्याच्या डोक्यामध्ये घुमू लागला आणि हा अनुभव त्याने आयुष्यामध्ये पहिली वेळेस अनुभवला होता. आता हे का झालंय हे मलाही माहीत नाही, पण मला याच्यामध्ये दहा टक्के असं वाटतं की जो हा आर्य आहे ना, तो जेव्हा त्याच्या मित्रासाठी रडला, त्याच्या मित्राचा जो जिव्हाळा आहे, कदाचित याला असा भास झाला असावा की माझा मित्र आलाय, मला बोलतोय, पण इतका भयंकर भास नाही होऊ शकत ना. ठीक आहे, जाऊ द्या. स्टोरी आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.